नाशिक आयुक्तालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू. खाजगीकरणाविरोधात बुलंद आवाज, जयस संघटनेचा ठाम पाठिंबा. आंदोलनकर्त्यांचे बिऱ्हाड मोर्चास प्रशासनाने नाकारली परवानगी. नाशिक येथील आदिवासी विकास विभाग आयुक्तालयासमोर 1791 पदभरती, शैक्षणिक सुविधांचा अभाव आणि शासकीय सेवेतील खाजगीकरणाविरोधात आदिवासी समाजाच्या शेकडो नागरिकांनी शांततापूर्ण धरणे आंदोलन सुरू केले आहे. हे आंदोलन तुळशीराम खोटरे यांच्या नेतृत्वाखाली सुरू झाले असून जयस संघटनेने यास ठाम पाठिंबा दर्शविला आहे. गोल्फ क्लब मैदानावर मागील अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या बेमुदत आंदोलनाला आता अधिक तीव्र व निर्णायक स्वरूप प्राप्त झाले आहे. शासकीय यंत्रणांकडून वारंवार आश्वासने दिली जात असली तरी त्याची अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. आंदोलनाची कारणे व मागण्या. या धरणे आंदोलनामागील प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. 1791 रिक्त शिक्षक व कर्मचारी पदांची तात्काळ भरती करावी. बाह्य यंत्रणांमार्फत कॉन्ट्रॅक्ट आउटसोर्स भरती प्रक्रियेला पूर्णतः बंदी घालावी. 21 मे 2025चा GR रद्द करून शासकीय शाळांमध्ये होणारे खाजगीकरण थांबवावे. विद्यार्थ्यांसाठी पोषण आहार, वसतिगृह, गणवेश, वह्या, पुस्तके इत्यादी सुविधा नियमित कराव्यात. शिक्षक व कर्मचाऱ्यांचे नियमितीकरण करून सातवा वेतन आयोग लागू करावा. जय आदिवासी युवा शक्ती संघटनेचे जिल्हा व तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते आंदोलनस्थळी उपस्थित राहून आंदोलनाला बळ देत आहेत. संघटनेने जाहीरपणे सांगितले की या आंदोलनामागे आमचा ठाम पाठिंबा आहे. हा लढा शिक्षण, न्याय आणि हक्कासाठीचा आहे. शासनाने तात्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र होईल. शांततेत पण तीव्र निर्धाराने चाललेले आंदोलन. आंदोलनात सहभागी असलेल्या महिलांनी शांततेने मात्र ठामपणे आपली भूमिका मांडली. कोणताही अनुचित प्रकार न घडता घोषणांद्वारे व लेखी निवेदनाच्या माध्यमातून शासनाचे लक्ष वेधण्यात आले. आंदोलनस्थळी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची उपस्थिती दिसून आली. तुळशीराम खोटरे यांचा इशारा, हे आंदोलन केवळ भरतीसाठी नाही, तर आदिवासी विद्यार्थ्यांच्या भविष्याचे रक्षण करण्यासाठी आहे.
खाजगीकरणामुळे आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. आम्ही हा अन्याय सहन करणार नाही. लढा निर्णायक होईपर्यंत मागे हटणार नाही, असा ठाम इशारा आंदोलनाचे नेतृत्व करणारे तुळशीराम खोटरे यांनी दिला. नेटवर्क मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश गायकवाड, कळवण.
भास्कर खोटे सर आणि राष्ट्रवादी
काय म्हणते, काय म्हणते? नियोजन काही नाही आपल्याला आता इथं जाऊन आपलं काय करावं लागेल. हा, आता
सुरुवातीला बोललो
थांबा. हा?
आहे
2 मिनिटं थांबा.
त्यांना आपल्या भावनांची कदर नाहीये आणि आपल्या भावनांची कदर नसल्यामुळं लीना बनसोड मॅडम यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की तुमच्या भावना आम्हाला कळल्या आणि आमच्या हातामध्ये अधिकार नाही, त्या सरकारनं काढलाय. आम्ही लीना बनसोड मॅडमला पण सांगितलं की मॅडम, आमचं सरकार हे महाराष्ट्राचं आहे आणि बाहेर बसलेली जनता सुद्धा महाराष्ट्राची आहे, तिथं काही इजरायलचे.
या ठिकाणी आपण रोजंदारी वर्ग 3 व 4 यांच्या जे लढाऊ आमचे मित्र नेतृत्व जे आहे PC Photre साहेब यांनी जे उपोषणाचा हत्यार उपसलं, तर त्या लढ्यासाठी महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून इथे आपले बंधू आणि भगिनी इथे उपस्थित झाले. आता फोटरे साहेब जरी इकडे उपोषणाला बसले असतील तरी तिकडे आदिवासी विकास भवनला आपले असंख्य बंधू आणि भगिनी तिथे आपला लढा देत आहेत. तर प्रशासनाला आणि संबंधित विभागाला जाग यावी आणि आपले जे वर्ग 3 व वर्ग 4चे जे कर्मचारी आहेत, जे 10 वर्षे असतील, 13 वर्षे असतील, सर आता ते योगिता बाली ताईने सांगितलं की एक 13 वर्षाची पण जी भगिनी होती तर ती तिलाही कार्यमुक्त करण्यात आलं. तर असे बरेचसे आपले बंधू आणि भगिनी आहेत, तर त्यांच्यावर ही जी वेळ आली, जे उपोषणाचं तुम्हाला हत्यार उपसावं लागलं, तर या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आपण जो लढा उभारलात यासाठी आपल्याला यश नक्कीच येईल. आपण ही संयमाची लढाई जी आहे ती अशीच चालू ठेवावी. आणि आताच गायकवाड साहेबांनी सांगितलं की सगळ्या संघटना.